ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अक्षय शिंदेचा अंत्यसंस्कार बदलापुरात होण्याची शक्यता आहे. मात्र बदलापुरातील स्मशानभूमीत अंत्यसंस्काराला स्थानिकांनी विरोध केलाय. कोणत्याही परिस्थितीत अक्षय शिंदे याचे अंत्यसंस्कार मांजर्ली स्मशानभूमीत होऊ देणार नाही असा पवित्रा स्थानिकांनी घेतलाय. तर पोलिसांनी मात्र अंत्यसंस्काराला कोणीही विरोध करू शकत नाही, मात्र त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस सक्षम असल्याचं सांगितलंय.
शिंदेचा एन्काउंटर झाला, आत्महत्या केली, खून केला, याच्याशी आमचा काय घेणं देणं नाही. परंतु ज्या नराधमानं छोट्या चिमुकल्यांच्यावर अमानुष अत्याचार केला त्या नराधमाला या स्मशानभूमीत जाळू नये, त्याच्या अंत्यसंस्कार करू नये. इथल्या नगरपालिकेचे जे कर्मचारी आहे त्यांचा देखील याला विरोध आहे. त्यामुळं फक्त या आमच्या स्मशानभूमीत त्याला इथे आणू नये एवढीच आमची मागणी आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.